हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे कालचं प्रेम आजचं रहस्य. पुण्याच्या गजबजलेल्या शहरातल्या एका कॅफेत बसलेली आरोही आजही तोच कॉफीचा कप हातात धरून बसली होती. तिच्यासमोर पावसाचे थेंब खिडकीवरून ओघळत होते आणि तिच्या डोळ्यात मात्र वर्षानुवर्षं ओघळत आलेलं एकच नाव होतं, आर्यन. आरोही मनाशीच म्हणाली, दहा वर्षं झाली आपल्याला भेटून. तू कुठे आहेस रे आर्यन? त्या रात्री पुण्यात जोरदार पाऊस सुरू होता. कॅफेतून बाहेर पडून ती रस्त्याने चालली होती, तेव्हा समोरून एक काळा शर्ट जीन्स घातलेला ओला झालेला मुलगा तिच्याकडे येताना दिसला. क्षणभर आरोहीला तिच्या डोळ्यांवर विश्वासच बसला नाही. आरोही थक्क होऊन म्हणाली, आर्यन? तो थोडं हसला. त्याच्या हसण्यात तिला तेच जुने दिवस, कॉलेजचे क्षण, सर्व काही दिसलं. आर्यन म्हणाला, हाय आरोही, कित्येक वर्षांनी भेटतोय आपण. आरोहीच्या डोळ्यात पाणी आलं. ती धावत जाऊन त्याला मिठी मारते. आरोही म्हणते, कु तू कुठे होतास रे दहा वर्ष कुठे हरवलास तू? आर्यन म्हणाला, लांब होतो, खूप लांब. पण तुला विसरलो नव्हतो. तू अजूनही तशीच दिसतेस. त्या क्षणी त्यांच्यातल्या शांततेत फक्त पावसाचा आवाज होता. दोघांनी एकमेकांचे हात घट्ट पकडले. त्या रात्री आर्यनने तिला शहराबाहेरच्या एका छोट्याशा रिसॉर्टमध्ये नेलं. त्यांनी तासनतास गप्पा केल्या. कॉलेजच्या आठवणी, अपूर्ण स्वप्न, अपूर्ण प्रेम. आर्यन म्हणाला, आरोही, किती वेळा मी तुझ्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण नशिबाने आपल्याला दूर ठेवलं. आज मात्र मला तुला गमवायचं नाही. आरोही हसत होती, पण डोळ्यात पाणी होतं. ती म्हणाली, आता गमवायचं काही उरलंय का आर्यन? मी आजही तुझीच आहे, फक्त तुझी.
तो तिचे हात हातात घेतो, तिच्या डोळ्यांत डोकावतो आणि म्हणतो, "आरोही, मी तुला वचन देतो, आता तुला कधीही सोडणार नाही, काहीही झालं तरी." त्या रात्री ते दोघं पुन्हा एकत्र आले. जुन्या जखमांवर नव्या आठवणींचं मलम लावलं आणि अनेक वर्षांनी आरोहीने खऱ्या अर्थाने हसणं अनुभवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी आरोही जागी झाली. खिडकीतून येणाऱ्या सूर्यकिरणांनी तिचा चेहरा उजळला. ती बाजूला हात टाकते, पण तिथं कोणीच नव्हतं. आरोही म्हणाली, "आर्यन?" तिने खोलीभर पाहिलं. आर्यन कुठेच नव्हता. त्याच्या कपड्यांचा मागमूसही नाही. बिछाना अगदी नीटनेटका, जणू कोणी आलंच नव्हतं. आरोही थोडी गोंधळली. तिने रिसॉर्टच्या रिसेप्शनवर चौकशी केली. आरोही म्हणाली, "इथे माझ्यासोबत असलेला आर्यन कुठे आहे? तो बाहेर गेला का?" रिसेप रिसेप्शनिस्टने आश्चर्याने विचारलं, "मॅडम, तुम्ही काल रात्री एकट्याच आलात. कोणताही आर्यन नावाचा गेस्ट इथे नाही." आरोही चकित होऊन गेली. तिचं डोकं गरगरायला लागलं. ती थेट पोलीस स्टेशनला गेली, आर्यनबद्दल माहिती शोधायला. आरोही म्हणाली, "आर्यन मेहरा. कुठं आहे तो? त्याचा नंबर नाही लागत." पोलिसांनी नाव ऐकताच एकमेकांकडे बघितलं. एका अधिकाऱ्याने संगणकावरून काहीतरी तपासलं आणि नंतर गंभीर चेहऱ्याने तिला कागद दाखवला. पोलीस म्हणाले, "मॅडम, आर्यन मेहरा पाच वर्षांपूर्वीच मरण पावला. कार अपघातात." आरोही म्हणाली, "नाही, नाही. हे शक्य नाही. मी काल रात्री त्याच्या सोबत होते. तो माझ्यासमोर होता. त्याने मला स्पर्श केलाय, मिठी मारलीय, बोललाय माझ्याशी." पोलिसांनी डोकं हलवलं. "आमच्याकडे सगळे पुरावे आहेत, मॅडम. त्याची पोस्टमार्टम रिपोर्ट, मृत्यू प्रमाणपत्र." आरोहीच्या डोळ्यांतून आसवं वाहू लागली. तिचं जग अक्षरशः थांबून गेलं होतं. त्या रात्री आरोही आपल्या फ्लॅटमध्ये बसली होती. तिच्या हातात आर्यनची जुनी डायरी होती, जी तिने कॉलेजमध्ये त्याला दिली होती. पानं चाळताना तिला शेवटचं एक पत्र सापडलं, जे कधी तिने पाहिलंच नव्हतं.
आरोही, जर कधी मी तुझ्यापासून दूर गेलो तरी लक्षात ठेव, माझं मन तुझ्यासोबतच असेल. मी दिलेलं वचन मृत्यूनंतरही पाळेन. कधीही तुला एकटं सोडणार नाही. तुझा आर्यन. आरोहीचा श्वास अडकला. तिला अचानक त्या रात्रीचा प्रत्येक क्षण आठवू लागला. त्याचा स्पर्श, त्याचं उबदार हसू, त्याची वचनं. आता तिला उमगलं होतं, तो खरोखरच परत आला होता. फक्त एक रात्र, तिचं अपूर्ण प्रेम पूर्ण करण्यासाठी. त्या रात्री आरोही पुन्हा आर्यनला कधीच बघितलं नाही. त्या रात्रीनंतर आरोहीने पुन्हा आर्यनला कधीच पाहिलं नाही. पण प्रत्येक पावसाळी रात्री खिडकीत उभं राहून ती डोळे मिटते आणि तिला अजूनही तोच आर्यनचा आवाज ऐकू येतो, मी इथेच आहे, तुला कधीच सोडणार नाही.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.